Congratulations once again.
Thank you, thank you so much. आणि मंड्या, सावकाश ना, रस्ते मोकळे आहेत म्हणून एकदम गाडी पळवू नका.
नाही नाही, व्यवस्थित जाईल.
Bye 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 bye.
अहो, काय तुम्ही बायकोसमोर बंड्या बंड्या काय म्हणता तुम्ही त्याला?
अगं त्याचं खरं नाव मला कित्येक वर्ष ठाऊक नव्हतं आणि आता मला आठवतच नाही. ए, मी थोडीशी रसमलाई घेऊ?
मगाशी खाल्लीत ना सगळ्यांबरोबर?
थोडीशी ग.
थोडीशीच. हं.
हां, अगं राहू दे ते आता, ये इथे.
एक मिनिट हं. कशी आहे रसमलाई?
मस्त आहे.
अहो, क्लिंट ईस्टवूड, सकाळपासून वाट बघतीये, आत्ता द्याल नंतर द्याल. कुठे आहे माझं गिफ्ट?
अरे
थांब.
काय सुपर, मस्त.